तर ह्या पद्धतीनं आपण अगदी सोप्यात सोप्या पद्धतीनं या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला प्रत्यक्ष 1, 2, 3, 4 पहिली विषम संख्या, दुसरी विषम संख्या अशा पद्धतीनं मोजण्याची गरज नाही. हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये बुद्धिमत्ता चाचणीमध्ये किंवा स्पर्धा परीक्षा गणित या विषयामध्ये संख्यांवर आधारित एक प्रश्न असतो. तर त्या प्रश्नाचं अगदी सोप्या पद्धतीनं उत्तर कसं आपण मिळवायचं न चुकता आणि कमीत कमी वेळेमध्ये, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकूया. प्रश्न संख्यांच्यावर आधारित असतो. समजा असा एखादा प्रश्न आहे, 2348 नंतर पुढील 17वी विषम संख्या कोणती? याच्यासाठी चार पर्याय दिलेले असतील. आता ह्या प्रश्नाचं उत्तर मिळवायला 2348 मध्ये एक एक पुढची विषम संख्या आपण मोजत जाणार का? म्हणजे 2348 नंतर पहिली येणारी विषम संख्या 2349, दुसरी 51, तिसरी 53, या पद्धतीने 17पर्यंत आपण मोजत जायचं का? तर त्याच्यामध्ये आपला वेळ बराचसा जातो आणि ते उत्तर कदाचित चुकू सुद्धा शकतं. तर त्या प्रश्नाचं उत्तर आपण एका सिम्पल ट्रिकनं मिळवू शकतो. सिम्पल ट्रिक म्हणण्यापेक्षा गणितामधलं अगदी बेसिक लॉजिक आहे ते, तर त्याचा उपयोग करून आपण ह्या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. आता कसं ते आपण पाहूया. सुरुवातीला संख्या आपल्याला दिलेली आहे 2348 आणि यानंतरची 17वी विषम संख्या आपल्याला विचारलेली आहे. आता आपण जर विचार केला तर ही संख्या आहे सम आणि ह्याच्यानंतर येणारी पहिली विषम संख्या कोणती असेल? तर 2348 ही समसंख्या आहे, त्याच्यानंतर येणारी पहिली विषम संख्या असेल 2349. म्हणजे इथं एक विषम संख्या आपल्याला मिळाली. आपल्याला पाहिजे 17वी विषम संख्या. मग 17 पैकी एक विषम संख्या आपल्याला मिळालेली आहे 2349, आणखी 16 मिळवायच्या. आता काय करायचं पहा, आणखी 16 विषम संख्या आपल्याला मिळवायच्या आणि सलग येणाऱ्या दोन विषम संख्यांमधला फरक हा 2च असतो. त्यामुळे 16वी विषम संख्या 2349 नंतरची 16वी विषम संख्या काढायला 16ला आपण 2 न गुणायचं म्हणजे होतील 32 आणि ही संख्या ह्या 2349 मध्ये मिळवायची, कारण आपल्याला पुढची विषम संख्या पाहिजे. आता ह्यांची जर बेरीज आपण केली 9 आणि 2 11, हातचा 1 8 3 2, हे आपलं उत्तर. 2381 ही 2348 नंतर येणारी 17वी विषम संख्या. तर ह्या पद्धतीनं आपण अगदी सोप्यात सोप्या पद्धतीनं या प्रश्नाचं उत्तर मिळवू शकतो. त्याच्यासाठी आपल्याला प्रत्यक्ष 1, 2, 3, 4 पहिली विषम संख्या, दुसरी विषम संख्या अशा पद्धतीने मोजण्याची गरज नाही, कारण इथं 17वी विषम संख्या विचारलेली आहे. समजा ह्याच प्रश्नामध्ये असा प्रश्न असता की 37वी विषम संख्या कोणती, मग 37 पर्यंत आपण मोजत बसणार का? तर नाही. तिथं आपल्याला ही पद्धत उपयोगी ठरते आणि या पद्धतीनं मिळवलेलं उत्तर हे आपलं अचूक असतं. फक्त त्या प्रश्नामध्ये संख्या कोणती दिलेली आहे, सम दिलेली आहे की विषम दिलेली आहे आणि संख्या कोणती विचारलेली आहे त्याच्या पुढची सम की विषम, एवढं फक्त आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. एवढं लक्षात घेतलं की त्या प्रश्नाचं उत्तर आपण अगदी काही क्षणात काढू शकतो. आता याच पद्धतीचा आणखी एक प्रश्न, 34,265च्या मागील 11वी समसंख्या कोणती? म्हणजे जी संख्या आपल्याला दिलेली आहे ती मुळात विषम आहे आणि त्याच्या मागील 11वी समसंख्या पाहिजे. मग पहिल्यांदा जी संख्या आपल्याला दिलेली आहे 34,265 ती लिहून घेऊया आणि ती संख्या आहे विषम.
आणि त्याच्या मागील 11वी समसंख्या पाहिजे. मग याच्या मागील पहिली समसंख्या आपण काय येईल बघूया. आता इथं मागील पहिली समसंख्या आहे, म्हणजे इथं एक मिळवायचं नाही, तर याच्या अगोदरची समसंख्या कोणती असेल तर 34,264 असेल, कारण ही विषम संख्या आहे, त्याच्या अगोदरची पहिली समसंख्या 34,264. आता एकूण 11 समसंख्या किंवा 11वी समसंख्या त्याच्या आधीची आपल्याला शोधायची आहे. पैकी एक समसंख्या म्हणजे पहिली समसंख्या आपल्याला मिळाली, आणखी राहिलेत किती तर 10. आणि प्रत्येक दोन समसंख्यांमधला फरक 2 असतो, त्यामुळे या 10ला गुणायचं 2 न, 10 गुणिले 2 होईल 20. आणि इथं बेरीज न करता वजाबाकी करायची, कारण आपल्याला प्रश्नात असं विचारले की या संख्येच्या मागील संख्या, मागील संख्या काढायची असेल तर आपल्याला वजाबाकी करावं लागेल. म्हणजेच 34,264 मधून 20 वजा करायचे, उत्तर मिळेल आपल्याला 4 वजा 0 4, 6 वजा 2 4, 2 4 3. हे आपलं उत्तर. 34,265च्या मागील 11वी समसंख्या असेल 34,244. तर ह्या सिंपल ट्रिकचा उपयोग करून किंवा ह्या गणितीय पद्धतीचा उपयोग करून आपण या पद्धतीच्या प्रश्नांचं उत्तर अगदी काही क्षणामध्ये मिळवू शकतो.